कायद्याचं ज्ञान सर्वांसाठी, विविध कायद्यांची माहिती आणि उपयोगिता तुमच्यासाठी. कायद्याची गोष्ट सोपी करून सांगतो आम्ही तुमच्याच शब्दात. ज्ञान कायद्याचं.
कायदा कायदा आखिर कायदा, अरे कायदा कायदा आखिर कायदा.
श्रोते हो नमस्कार. ज्ञान कायद्याचं या कार्यक्रमात मी रेडिओ मित्र रोहित देव आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, नियम कायदे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या कायद्यांची माहिती श्रोते हो आपणापर्यंत साध्या सोप्या शब्दांमध्ये पोहोचवणं हाच खरा उद्देश या ठिकाणी आहे. दरवेळेप्रमाणे यावेळी सुद्धा आपण एका नवीन आणि वेगळ्या विषयाकडे वळणार आहोत. हिंदू सक्सेशन ॲक्ट, ज्याला हिंदू वारसा हक्क कायदा असं म्हटलं जातं, त्याविषयी येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याशी संवाद साधायला आम्ही निमंत्रित केला आहे ॲडव्होकेट विद्यानंद जोग यांना. जोग सरांचं पदवीचं शिक्षण मुंबई इथं झालं असून ते 2001 सालापासून वकिली व्यवसाय करत आहेत. जिल्हा आणि सत्र न्यायालय, कामगार न्यायालय, औद्योगिक न्यायालय, कोल्हापूर इथं सुरू झालेल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचमध्ये त्यांनी अधिवक्ता म्हणून काम केलं आहे आणि करत आहेत. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार
सर. आजचा हा जो विषय आहे तो थोडासा वेगळा आहे आणि मालमत्ता आणि त्याच्याशी संबंधित असलेला असा हा विषय आहे. तर सर्वात सुरुवातीला मला तुम्हाला असं विचारावं असं वाटतं की हिंदू वारसा हक्क कायदा 1956 या देशामध्ये कधी निर्माण झाला आणि हा कायदा निर्माण करण्यामागे कोणता हेतू होता, काय सांगाल?
हिंदू वारसा हक्क कायदा हा आपल्या देशामध्ये 17 जून 1956 रोजी लागू झाला. आता हा कायदा लागू करण्यामागच्या ज्या मुख्य हेतू हा कायदा निर्माण करणाऱ्या आपल्या कायदेतज्ञांचा होता तो म्हणजे त्यापूर्वीही भारतामध्ये वारसा हक्क कायदा अस्तित्वात होता आणि तो विशेषतः मिताक्षर आणि दयाभाग ह्या ग्रंथांवर आधारित, ह्या प्रणालीवर आधारित असा तो कायदा होता. आणि त्या कायद्यामध्ये काही ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी दूर करणं आणि कायद्यामध्ये एक स्पष्टता निर्माण करणं, कायद्यामध्ये एक समानता निर्माण करणं, विशेषतः महिला, मुली, विधवा यांना मालमत्तेवर समान हक्क देणं हा या कायद्याचा मुख्य हेतू होता.
अच्छा, म्हणजे या हेतूने हा कायदा निर्माण झाला. आणि तुम्ही मिताक्षरा आणि दयाभागा ह्याच्याबद्दल आता जे सांगितलं, तर अशी उत्पत्ती या कायद्याची झालेली आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही ना?
हो, नक्कीच.
आता मालमत्तेच्या बाबतीमध्ये हक्क सांगणारा हा एकमेव कायदा भारत देशात आहे की अन्य कायदे देखील आहेत? काय सांगाल याबद्दल?
हां, आता हा जो हिंदू वारसा हक्क कायदा आहे, तर हा कायदा हिंदू धर्मीय, त्याचप्रमाणे बौद्ध, जैन आणि शीख ह्या धर्मीयांना हा लागू होतो.
हां.
मात्र त्या व्यतिरिक्त जे धर्मीय लोक आपल्या देशामध्ये राहतात, विशेषतः मुसलमान, ख्रिश्चन आणि पारसी ह्यांच्याकरता देशामध्ये स्वतंत्र कायदे आहेत.
हां. हां.
उदाहरणार्थ मुस्लिमांकरता मुस्लिम पर्सनल लॉ, ज्याला शरिया ॲक्ट असं म्हणतात, 1937चा, तो त्यांच्या पर्सनल मालमत्तेसंदर्भामध्ये लागू केला जातो. त्याचप्रमाणे ख्रिश्चन आणि पारसी यांच्यासाठी इंडियन सक्सेशन ॲक्ट 1925 हा कायदा अस्तित्वात आहे.
म्हणजे आत्ता तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे हा पर्सनल लॉ म्हणायचं का, जो आपण आत्ता म्हणतोय हिंदू सक्सेशन ॲक्ट?
हा फक्त हिंदू आणि याचप्रमाणे हिंदू, बौद्ध, जैन आणि शीख यांच्या धर्मियांना लागू होणारा एका अर्थानं पर्सनल लॉ म्हटलं तरी सुद्धा चालेल.
हां. अच्छा. आता हा जो कायदा आहे ज्याच्यामध्ये ज्या कायद्याच्या नावामध्येच सक्सेशन म्हणजे वारसा असा जो शब्द आहे, तर त्याचं एक वेगळंच महत्त्व आहे, कारण मालमत्तेशी निगडीत असा अनेक व्यवहार ज्या वेळेला केले जातात किंवा मालमत्तेशी निगडीत ज्या अनेक मुद्दे विचारात घेतले जातात त्यावेळेला मला वाटतं सर या कायद्याचा फार महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी असतो. आता मला असं एक जाणून घ्यायला नक्कीच आवडेल की हिंदू वारसा हक्क कायदा हा नेमका कोणाला लागू होतो?
हिंदू वारसा हक्क कायदा आता मी जसं सांगितलं त्याप्रमाणे सर्व हिंदू धर्मीयांना आणि त्याचप्रमाणे जैन, बौद्ध आणि शीख या धर्मियांना हा कायदा लागू होतो.
हां. हां.
तसंच ज्यांनी हिंदू धर्मामध्ये धर्मांतर केलेलं आहे, धर्म पुन्हा स्वीकारलेला आहे, अशा लोकांना सुद्धा हा हिंदू वारसा हक्क कायदा लागू होतो.
हां. हां.
मात्र त्या व्यतिरिक्त जे धर्मीय आहेत, जसं मी मगाशी सांगितलं, ते म्हणजे मुस्लिम, ख्रिश्चन, पारसी ह्यांना आत्ता मी वर उल्लेख केलेले कायदे लागू होतात, त्यांना हा कायदा लागू होत नाही.
सर, हिंदू सक्सेशन ॲक्ट जो आहे, हा जो कायदा आहे, तर या कायद्याबद्दल आपण आत्ता सांगतच आहात आमच्या श्रोत्यांना, पण ओव्हरऑल हा जो काही कायदा आहे याच्याबद्दल काय सांगाल आपण?
ह्याची आपण थोडीशी पार्श्वभूमी लक्षात घेतली पाहिजे. सर्वप्रथम भारतामध्ये जेव्हा इंग्रज आले आणि त्यांनी त्यांचे कायदे देशावर लागू करायला सुरुवात केली, तर त्यावेळेला भारतामध्ये अस्तित्वात असलेले जे कायदे होते, विशेषतः आत्ता आपण जो विषय घेतलेला आहे हिंदू वारसा हक्क कायदा, तर ह्या संदर्भामध्ये मिताक्षर आणि दयाभाग हे दोन प्रसिद्ध ग्रंथ जे आहेत, जे की आपल्या संपूर्ण देशभरामध्ये ह्या ग्रंथातील तरतुदी आणि एकत्र कुटुंब व्यवस्था आपल्या जी देशाचा एक कणा आहे आणि त्याचप्रमाणे मालमत्तेमध्ये निर्माण होणारे लोकांचे अधिकार, हक्क ह्या संदर्भातले ज्या तरतुदी आहेत तर त्या या दोन ग्रंथांमधील तरतुदींनुसार त्या केल्या जात असत.
हो. हां.
आता त्या ग्रंथांमध्ये ज्या तरतुदी होत्या त्या विशेषतः रूढी परंपरेवर सुद्धा आधारित होत्या आणि त्या राज्यागणिक बदलत होत्या. आता अशा परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या रूढी परंपरा बाजूला करून त्यांना कोडिफाय करणं, त्यांना एक विशिष्ट स्पष्टता नियमांमध्ये ठरवणं आणि त्याचप्रमाणे या कायद्यामध्ये, हिंदू वारसा हक्क कायद्यामध्ये स्त्रिया, पुरुष आणि सर्व समाजातील घटक व्यक्तींना एक प्रकारे समानता देणं आणि मालमत्तेवर समान अधिकार देणं हा या कायद्याचा मुख्य हेतू आहे.
सर, आता तुम्ही जी माहिती सांगितली त्याच्यामध्ये ना रूढी, प्रथा, परंपरा यांचाही उल्लेख तुम्ही थोडासा केलात की त्यांचं महत्त्व कसं आहे, आणि तुम्ही एक शब्द वापरलात या ठिकाणी की कोडिफाईड किंवा कोडिफिकेशन असं तुम्ही म्हटलात. तर हे कोडिफाय करणं एखाद्या रूढी, प्रथा, परंपरेला म्हणजे नेमकं काय असतं?
कोडिफिकेशन, कोडिफाय करणं म्हणजे एखादा जो कन्सेप्ट आहे किंवा एखादा जो कायद्याचं तत्व आहे त्याची व्याख्या निर्माण करणं, त्याच्यामध्ये सुस्पष्टता येईल, त्याच्यामधले जेवढी म्हणजे कन्फ्युजन जी असतात, म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये असं एक सांगू शकतो की त्याच्यामध्ये इतर पळवाटा असतात, त्या दूर करणं आणि त्या प्रत्येक कन्सेप्ट, प्रत्येक त्या मुद्द्याला एक स्पष्टता निर्माण होणं, ह्याकरता तो कायदा कोडिफाय केला जातो. कोडिफाय केला जातो म्हणजे त्याच्यामध्ये स्पष्टता आणली जाते असं आपल्याला म्हणता येईल.
बरोबर. म्हणजे रूढी, प्रथा, परंपरा ह्यांना जितकं महत्त्व होतं भारतामध्ये पूर्वीपासनं, आणि त्याचा तुम्ही आता या ठिकाणी कायद्याशी कसा संबंध आहे आणि मग ते नियम कसे कोडिफाय केले गेले याच्याबद्दल आपण आता सांगत आहात. सर, याच्यानंतरचा मला एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी असा विचारावासा वाटतो की जो मला वाटतं प्रत्येकाच्याच मनात असतो, की हल्ली असं ऐकलं जातं की मुलींना स्वतःच्या वडिलांच्या मालमत्तेमध्ये हक्क मिळतो. तर याच्याबद्दल नेमकं काय आपण सांगाल की मुलींना आपल्या वडिलांच्या कोणत्या प्रकारच्या मालमत्तेत हक्क मिळतो का, पूर्वी तो मिळत होता का, काय आपण सांगाल?
आता या हिंदू वारसा हक्क कायद्यानुसार प्रत्येक मुलीला तिच्या वडिलांच्या मिळकतीमध्ये हक्क मिळतो. मात्र त्याकरता काही आपण प्राथमिक त्याचे नियम लक्षात घेणं गरजेचं आहे. वडिलांची जी प्रॉपर्टी आहे ती वडिलांची स्वकष्टार्जित किंवा वडिलोपार्जित या प्रकारची प्रॉपर्टी असते आणि ती त्यांना त्यांच्या मृत्यूपत्राने त्याचा विल्हा करणं शक्य असतं. तशा प्रकारे जर वडिलांनी विल्हा केलेला नसेल आणि अशी मिळकत पुढच्या पिढीकडे जाताना प्रत्येक मुलीला तिच्या वडिलांच्या मिळकतीमध्ये तिच्या भावा इतकाच म्हणजे मुला इतकाच समान हक्क कायद्याने दिलेला आहे.
आता हा जो समान हक्क हा जो विषय तुम्ही आता सांगितलात की मुलीला आपल्या वडिलांच्या मालमत्तेमध्ये मुला इतकाच समान हक्क म्हणजे तिच्या भावा इतकाच समान हक्क, तर हा पूर्वीपासून होता का थोडाफार प्रमाणामध्ये? सर, आपण जाणता की स्त्रियांना जो एक दर्जा होता कायद्याच्या दृष्टिकोनातनं सुद्धा, तो समानतेचा होता का या तरतुदीमुळे तो एक समानता निर्माण झाली असं आपल्याला म्हणता येईल?
हा खूप छान प्रश्न आहे. ज्या वेळेला 1956 साली हा कायदा आला तर त्यावेळेला मुलींना फक्त वडिलांच्या मिळकतीमध्ये कायद्याने हक्क दिलेला होता. त्यानंतर 1994 साली महाराष्ट्र शासनाने त्याबाबत दुरुस्ती केली आणि सर्वप्रथम मुलींना मुलांच्या इतकाच वारसा हक्क या त्यांच्या मिळकतीमध्ये द्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर 2005 साली ह्या कायद्यामध्ये देशव्यापी दुरुस्ती करण्यात आली आणि त्यानंतर मुलींना मुलांच्या इतकाच कोपार्सनर म्हणजे हिस्सेदाराचा हक्क कायद्याने देण्यात आला.
अच्छा, म्हणजे 2005 सालामध्ये जी अमेंडमेंट करण्यात आली किंवा दुरुस्ती करण्यात आली त्याच्यानुसार हा हक्क देण्यात आला.
हो.
आता फारच इंटरेस्टिंग मुद्दा तुम्ही सांगताय की जिथे आपण म्हणतो की समानतेचं युग आहे, इक्वॅलिटीचा मुद्दा आपण बोलत असतो, समानतेच्या आपण विषयी बोलत असतो, तर आता मुलींना आपल्या वडिलांच्या मालमत्तेमध्ये समान हक्क मिळणार आहे. ही एक फारच मी म्हणतो क्रांतिकारक गोष्ट घडलेली आहे, एक सुधारणा झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही सर.
ह्या संदर्भामध्ये मी आणखी सांगू इच्छितो.
हां, नक्कीच सर.
की सुप्रीम कोर्टाने विनीता शर्मा विरुद्ध राकेश शर्मा ही 2020 सालची केस झाली, त्यामध्ये असा निर्णय दिला की मुलींचा हक्क हा जन्मतःच निर्माण होतो आणि वडील जिवंत आहेत किंवा नाही यावर तो अवलंबून नसतो.
हां
म्हणजे वडील जरी गेलेले असतील आणि त्यांना मुलगी असेल आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्या मुलीचा हक्क कायद्याने संरक्षित केलेला आहे, हे सुप्रीम कोर्टानं या निकालामध्ये अधोरेखित केलं आहे.
अच्छा, म्हणजे फारच एक आपण म्हणूया की क्रांतिकारक असा हा निकाल आहे, कारण वडील त्यावेळेला जिवंत असणं नसणं हे विषय येतात ज्यावेळेला मालमत्तेचं मला वाटतं वाटप केलं जातं, तर त्या दृष्टीने हा महत्त्वाचा निकाल आहे.
खरंय. हो, नक्कीच.
कायद्याचं ज्ञान सर्वांसाठी, विविध कायद्यांची माहिती आणि उपयोगिता तुमच्यासाठी. कायद्याची गोष्ट सोपी करून सांगतो आम्ही तुमच्याच शब्दात. ज्ञान कायद्याचं.
कायदा कायदा आखिर कायदा, अरे कायदा कायदा आखिर कायदा.
सर, आता तुम्ही एक ही जी सविस्तर माहिती सांगत आहात की मुलींना आपल्या वडिलांच्या मिळकतीमध्ये जो हक्क आहे आणि त्याबद्दल समानतेचा हक्क आहे, तर त्याच्यामध्ये एक शब्द तुम्ही वापरलात, तर त्याच्याबद्दल थोडंसं आम्हाला कुतूहल आहे, थोडंसं आमच्या श्रोत्यांना तुम्ही त्याबद्दल नक्की सांगाल अशी आपल्याला विनंती, की हिस्सेदार किंवा सहहिस्सेदार हे जे शब्द आहेत त्यांचा नेमका अर्थ काय आहे, कायद्याची परिभाषेमध्ये याला काय म्हणायचं, कसं ओळखायचं?
हां, हिस्सेदार म्हणजे इंग्रजीमध्ये आपण त्याला को पार्सनर असं म्हणू शकतो आणि सहहिस्सेदार याचा अर्थ को ओनर अशा स्वरूपाचा त्याचा अर्थ आहे. हा मी तुम्हाला अधिक स्पष्ट करून सांगतो.
अच्छा. हां.
आता एखादी जॉईंट हिंदू फॅमिली आहे, म्हणजे हिंदू संयुक्त कुटुंब आहे, तर त्यामध्ये वंशपरंपरागत मालमत्तेमध्ये जन्मतः हक्क मिळतो, जो की मुलांना मिळतो आणि 2005 नंतर आता तो मुलींनाही मिळतो, त्याला हिस्सेदार असं म्हणतात. ते त्या मिळकतीतले हिस्सेदार असतात. आणि सहहिस्सेदार म्हणजे को ओनर म्हणजे कुठल्याही प्रकारे एखादी मालमत्ता जर मिळालेली असेल, कुठल्याही प्रकारे याचा अर्थ खरेदीने किंवा देणगीने किंवा वारशाने सुद्धा, त्या मालमत्तेतील जे हिस्सेदार आहेत त्यांचा एकमेकाशी जो संबंध असतो तो म्हणजे सहहिस्सेदाराचा संबंध असतो.
हां.
ते सर्व सहहिस्सेदार म्हणून त्या मालमत्तेमध्ये असतात असं आपल्याला म्हणता येईल.
वा, आपण फारच सविस्तरपणे सांगितलं की नेमका काय फरक आहे की हिस्सेदार आणि सहहिस्सेदार या शब्दांमध्ये. सर, मालमत्तेविषयी आपण बोलतोय, हिंदू सक्सेशन ॲक्ट विषयी आम्ही जाणून घेतोय आपल्याकडनं. तर आता तुम्ही जसं आता थोड्या वेळापूर्वीच सांगितलं की मुलींना आपल्या वडिलांच्या मालमत्तेमध्ये आता मुला इतका समान हक्क मिळणार आहे अशी तरतूद आलेली आहे, कायद्यामध्ये सुधारणा झालेली आहे आणि आपण एक न्यायनिर्णय सुद्धा या ठिकाणी उद्धृत केलात, सांगितलात. तर यानंतरचा प्रश्न त्याच अनुषंगाने आहे की वडिलांच्या स्वकष्टार्जित मालमत्तेमध्ये मुलीला हक्क असतो का हो?
हो, वडिलांच्या स्वकष्टार्जित मालमत्तेमध्ये सुद्धा मुलींना हक्क असतो. मात्र पुन्हा मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे जर वडिलांनी यापूर्वी मृत्यूपत्र केलेलं असेल तर ती मालमत्ता त्या मृत्यूपत्राच्या तरतुदींनुसार विभागली जाते.
हां. हां.
मात्र मृत्यूपत्र केलेलं नसेल तर अशी मालमत्ता ही ज्यावेळेला पुढच्या पिढीकडे जाते तर त्यावेळेला मुलांप्रमाणे मुलींनाही भावा इतकाच म्हणजे मुलांच्या इतकाच समान हक्क कायद्याने दिलेला आहे.
सर, एखाद्या व्यक्तीनं मृत्यूपत्र किंवा इच्छापत्र केलेलं असेल तर वारसा हक्क कसा काय ठरतो हो?
मृत्यूपत्र किंवा इच्छापत्र हे जेव्हा एखादी व्यक्ती करते तेव्हा ती मालमत्ता तिची स्वकष्टार्जित असते आणि त्या स्वकष्टार्जित मालमत्तेचा विल्हा करायचा अधिकार त्या प्रत्येक व्यक्तीला कायद्याने दिलेला आहे आणि ती मालमत्ता मृत्यूपत्राने ती कोणालाही देऊ शकते.
हां.
आता वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये जर एखाद्या व्यक्तीने मृत्यूपत्र केलेलं असेल तर ते मृत्यूपत्र त्या व्यक्तीच्या मालमत्तेतील हिश्श्यावर ठरतं, त्या हिश्श्यापुरतंच ते अवलंबून असतं. आता एकत्रित मालमत्ता असेल आणि त्यातील ती मिळकत जर एखाद्या व्यक्तीने मृत्यूपत्राने दिलेली असेल तर त्या व्यक्तीच्या हिश्श्यापुरतीच त्या मृत्यूपत्राने त्याला त्या मिळकतीचा विल्हा करता येतो. आता कोपार्सनरी राईट ज्या वेळेला आपण म्हणतो की सहहिस्सेदाराचा हक्क ज्या वेळेला आपण म्हणतो आणि वडिलोपार्जित मिळकत असते त्यावेळेला वडिलांच्या इतकीच मुलं आणि मुली ह्यांना कायद्याने समान अधिकार दिलेला आहे.
हो हो.
म्हणजे एखादी वडिलोपार्जित मिळकत असेल तर त्या मिळकतीमध्ये वडिलांना जितका हक्क असतो तितकाच हक्क त्यांच्या मुलांना तसंच मुलींना हा कायद्याने दिलेला आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे वडिलांना जर मृत्यूपत्र करायचं असेल तर ते त्यांच्या हक्कापुरतंच करू शकतात.
अच्छा. हां
मुलींचा किंवा मुलांचा हक्क वडिलांना परस्पर विल्हा करण्याचा कायद्याने अधिकार नसतो.
हां. अच्छा.
आता वारसा हक्क कसा येतो हे स्पष्ट करण्यासाठी मी एखादं तुम्हाला उदाहरण देऊ इच्छितो.
हां. नक्कीच.
समजा एखादी रामकृष्ण नावाची व्यक्ती आहे आणि तिचं निधन झालं आहे आणि त्यांना श्रीमती सीता नावाची पत्नी आहे.
हं, हं. हां
त्याचप्रमाणे अजय आणि विजय असे समजा दोन मुलगे आहेत आणि एखादी मुलगी प्रिया, आपण असं नाव घेऊ, तर प्रिया ही एक मुलगी आहे आणि त्याच व्यक्तीला लक्ष्मी नावाची आई आहे.
हां.
तर त्या व्यक्तीची मिळकत ही त्यांची पत्नी, त्यांची दोन मुलं, त्यांची एक मुलगी, त्याचप्रमाणे त्यांची आई ह्या सर्वांमध्ये समान हिश्श्याने विभागली जाते.
हं. अच्छा.
आणि ही मिळकत जर त्या व्यक्तीने मृत्यूपत्राने दिलेली असेल तर ती मात्र मृत्यूपत्राच्या तरतुदीनुसार त्या त्या व्यक्तीला दिली जाते.
हां हां. अतिशय तुम्ही उदाहरणाच्या मदतीने खूप छान पद्धतीने सर या ठिकाणी आमच्या श्रोत्यांना सांगितलं. सर, आज आपण इथे हिंदू वारसा हक्क कायदा 1956 याविषयी माहिती आमच्या श्रोत्यांना सांगितली. हा कायदा कोणाकरता आहे? मुलींना वडिलांच्या मालमत्तेमध्ये हक्क आहे का? सहहिस्सेदार कुणाला म्हणायचं? या आणि यासारख्या अनेक गोष्टींविषयी, मुद्द्यांविषयी आपण मार्गदर्शन केलं. विषयाची व्याप्ती लक्षात घेता पुढील भागामध्ये आपण हिंदू वारसा हक्क कायदा 1956 विषयी सविस्तरपणे जाणून घेऊया. ॲडव्होकेट विद्यानंद जोग सर, आज आपण इथे आलात आणि श्रोत्यांशी संवाद साधलात त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं मी आपले आभार मानतो. नमस्कार.
नमस्कार.
कायद्याचं ज्ञान सर्वांसाठी, विविध कायद्यांची माहिती आणि उपयोगिता तुमच्यासाठी. कायद्याची गोष्ट सोपी करून सांगतो आम्ही तुमच्याच शब्दात. ज्ञान कायद्याचं.
कायदा कायदा आखिर फायदा, अरे कायदा कायदा आखिर फायदा.